तिच्या घरात डायरेक्ट घुसले. ओके, ती बिचारी आपल्या तान्याबालाला दूध पाजत होती. एक शर्मेची गोष्ट आहे ही. आणि काही यांचे कार्यकर्ते घुसले आणि डायरेक्ट तिला बोलले घर, म्हणजे त्या संदर्भात नोटीसचा विषय. कसं वाटतं? आणि आपल्या माध्यमातून तर 100% आम्हाला न्याय भेटेल याची आम्हाला खात्री आहे. म्हणून आपल्या माध्यमातून आमची एवढीच विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये हा विषय पोचवा. चांगले मंत्री आहेत ते, त्यांना हा विषय माहिती नाही 100%. गृहमंत्री आपले जे एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांनाही माहिती नाही. त्यांना जर विषय समजला ना, हा लकडावाला गेलाच 100%, पण त्यांना पोचवा असं आमचं मत आणि आम्हाला न्याय द्या.
लकडावाला हटाव, लकडावाला हटाव.
काय सांगाल, आज आझाद मैदानामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथे उपस्थित आहात, काय विषय घेऊन आज इथे आलेला आहात आणि काय मागण्या घेऊन आलेला आहात?
आज आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आपण ही पब्लिक बघताच आहे. आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्या संदर्भात आम्ही ऑलरेडी प्रशासनाला काही मागण्यांचे आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर चार मागण्या, पहिली गोष्ट अशी होती की जो पहिला 144 अंतर्गत जो प्रस्ताव दाखल केला आहे त्याच्यावर कारवाई व्हावी. जे त्याच्यामध्ये दोषी आहेत अधिकारी, बिल्डर आणि आमची सोसायटी श्री गणेश सेवा कोऑपरेटिव्ह सोसायटी, त्यांची कारवाई करून त्याच्यावर कारवाई करावी. ठीक आहे. दोन नंबरचा मुद्दा असा होता की LOI जो दिला गेला आहे आणि ज्याचं परिपत्रक एसआरएचं आहे, जे सतीश लोखंडे साहेब यांनी जे इश्यू केलं होतं परिपत्रक 210 या बिल्डरांच्या मनमानीला चाप बसावा म्हणून, त्याच्यामध्ये मुद्दा नंबर 7 असा आहे की डिफॉल्टर बिल्डर हा महत्त्वाचा विषय आहे. आता डिफॉल्टर का, तर लकडावाल्याला 2011 साली आमच्या स्कीमना काढला HPCमध्ये 2011 साली. त्याच्यानंतर त्याला देवनारमधनं, कांदिवलीमधनं अशा अनेक प्रोजेक्टमधनं बाहेर काढला. असा डिफॉल्टर बिल्डर जो कधी विकास करत 250, 300, 500, 900 अशा काही झोपड्या असतील त्याचा विकास करू शकत नसेल, लोकांचे भाडी देत नसेल, असा हा विकासक 2000 झोपड्यांचा कसा विकास करू शकेल? आणि जो डिफॉल्टर आहे, फक्त होते काय, इकडनं हकलतात त्याला इकडे आणतात. हे कसं होतं? सोसायटीची मनमानी, संगनमत आणि अधिकाऱ्यांचं संगनमत. त्यामुळे आमचा विषय दुसरा असा होता की त्या परिपत्रकाचा जो उल्लंघन केलं गेलं आहे त्या अनुषंगाने LOI जो दिला तो रद्द करावा. तिसरा विषय आमचा मागणीपत्रामध्ये असा आहे की जे आमचे सिटी सर्वे नंबर आहेत, तर आपण एक गोंधळ बघा शासनाचा, ते म्हाडा असो या कलेक्टर असो, ह्याच्यात विषय असा झाला आहे, सिटी सर्वे नंबर एकच आहे, त्याच्यावर ना दोन ॲनेक्चर इश्यू झालेत, एक म्हाडाचा एक कलेक्टरचा. तर ही जी पब्लिक आहे ही काही म्हाडामधली आहे, म्हाडाच्या सिटी सर्वेमध्ये ॲनेक्चरमध्ये नाव आहेत.
कोणत्या विभागातून आहे?
वडाला श्री गणेश, श्री गणेश म्हणजे गणेश नगरमधनं सगळं. तर आमची पहिली मागणी होती की ह्या जे काय गोंधळ गेला आहे याचं क्लेरिफिकेशन शासनाने द्यावं. आमची काय चुकी तर आहे ना याच्यामध्ये, पण याचा बलीचा बकरा आम्ही का बनावा? त्याच्यानंतर जे अनेक्चर बनलं गेलं 2004चं, लकडावाला आला आमच्या इथे 2003ला.
4ला आला, 4ला त्यांनी काय केलं, सोसायटीला हाताशी घेतलं, बोगस नाव ॲड केले गेले. त्या बोगस नावामध्ये आम्ही काही हिंदू मुसलमान करत नाही, पण काही इथे मुसलमान कुटुंब जे आमच्या इथे राहतच नाहीत त्यांची नावं तिथे ॲडलेले आहेत आणि इतरही अनेक आहेत. तर आमची मागणी अशी आहे, जर ते राहत असतील किंवा काय पेपर असेल तर आमचं रिव्हेरिफिकेशन करा. आमची रितसर मागणी आहे, रिव्हेरिफिकेशन करा. परिशिष्ट 2 जे आपलं असतं त्याच्यामध्ये सप्लिमेंट अनेक्शर आपल्याला माहितीच आहे, ते तपासून पहा, मग समजेल ना पात्र अपात्र जे काय असेल ते समोर येईल. त्याच्यामध्ये अशी काही घटना घडली, आमच्या ते काही निराधार एक महिला आहे, एक प्रेमा ठाकूर म्हणून, तर त्यांच्यामध्ये आमच्या प्लॉटचं सांगतो, आता गणेश नगरचं नाही बोलत आहे मी. त्याच्यामध्ये अशी घटना आहे की तिचं दुकान मकान आहे, जुनं आहे, 1980च्या आधीपासूनचं असेल, तर त्याच्यावर फोटोपासून एंट्री आहे, तर ते नाव वगळलं गेलं, फक्त घर दिलं आहे म्हणजे निवासी, अनिवासीमध्ये उल्लेखच नाही. मग असं एक उदाहरण जर आमच्या ह्या पट्ट्यामध्ये असेल एवढ्याशा याच्यामध्ये, तर 2000मध्ये किती सापडतील आणि त्यांच्या योगे किती नावं भरली गेलीत बोगस ते आम्हाला माहिती नाही, त्याचं रिव्हेरिफिकेशन करावं हीच आमची शासनाकडे मागणी आहे. मुद्दा नंबर 3, ज्याचा आम्हाला काल आम्ही त्या संदर्भात आम्ही कलेक्टरकडे गेलो होतो, अप्पर जिल्हाधिकारी साहेबांची मिटिंग झाली, त्याच्यात आमचं या गोष्टीवर भरपूर कन्वे झालं. तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही अपील करा. आम्ही म्हणलो तुम्ही चुका करणार, आम्ही अपील का करणार? आणि अपीलला जर आमच्याकडे 14-15 लाख रुपये असते तर आम्ही मैदान का गाठलं असतं? ही जी पब्लिक गरीब आहे ती 14-15 लाख कुठून आणणार, मला एक सांगा. तुम्ही चुका केल्या तुम्ही निस्तारा, अशी आमची मागणी होती. तर त्यांनी ते ढकललं कोणावर? SRAवर. SRAचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्यावर ढकललं गेलं. म्हणजे ठीक आहे, तुमचं जर असं मत असेल ना तर आम्हाला लेखी द्या. आम्ही त्यांची लेखीची मागणी केली, तर त्यांनी लेखी मगाशी काल आम्हाला एक पत्र आलं. जो तो अधिकारी आपला बोलतात ना स्वतःचा जीव वाचवतो, जसा जीव बोलतो आपण काय नोकरी वाचवतो, त्यातला प्रकार आहे. त्यांनी काय केलं, इतर मुद्दे मांडले त्या पत्रामध्ये, पण स्वतःचा जो मुद्दा होता, कारण सक्षम अधिकारीचा जो विषय आहे तो कलेक्टरशी निगडीत आहे, तिथे LY बिलवाचा आम्ही विषय घेतलाच नाही काल, कारण संबंधित नाही. तर आम्ही तो जो विषय घेतला काल, तर त्यांनी त्याचा उल्लेखच नाही केला. हे स्वतःचा डिपार्टमेंटचा जो विषय आहे तो टाकला नाही, नको ते विषय टाकले. त्यांना आम्ही सकाळी फोन केला, म्हटलं साहेब तुम्ही स्वतःचा विषय नाही टाकता, दुसरा म्हणजे दिशाभूल का करता आमची? त्यांना ते समजलं की मग ते बोला ठीक आहे, आम्ही तुम्हाला दुसरं एक पत्र देतो. त्यांनी 4 वाजता संध्याकाळी सांगितलं. तत्पश्चात काल आमची एक मिटिंग झाली, वंदना मॅडम SRAमध्ये आम्हाला घेऊन गेले काल.
कोणाबरोबर झाली?
आम्ही ती मिटिंग मागितली होती नायर मॅडम, जे अपर सचिव आहेत गृहनिर्माण, त्यांनी मेसेज केला पोलिसांना की यांना कल्याणकर साहेब जे CEO आहेत त्यांची मिटिंग द्या. आम्ही गेलो, पोलीस आम्हाला घेऊन गेले, आम्ही 3 प्रतिनिधी गेलो, त्या स्वतः मॅडम होत्या, मी होतो आणि हे होते. मिटिंग बसली, मिटिंगमध्ये कल्याणकर साहेब तर आले नाही, ते मिटिंग बाहेर होत मुख्यमंत्री साहेबांसोबत, असू दे. त्याच्याने त्यांची कमिटी बसवली, त्याच्यामध्ये DB Patil म्हणजे मला वाटतं ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, कार्यकारी अभियंता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत.
कार्यकारी अभियंता.
तर त्यांचा यामध्ये लय मोलाचा वाटा आम्हाला बेरोजगार करण्यामध्ये. आम्ही तेव्हा तिथे मनाई केली, जर हे साहेब जर इथे असतील आणि त्यांचे जे असिस्टंट आहेत झेटे साहेब, हे जर असतील तर आम्हाला मिटिंगच नको, आम्ही उपोषण करू, काय होईल ते बघू आम्ही, आमचं हे आम्हाला नाही पाहिजे. तर त्यांच्याशी आम्ही काय वाद घातला आणि ते बंद करून टाकलं, आम्हाला ते नको बोललो. मग त्यांनी त्यांना बाजूला ठेवलं आणि ज्या वंदना मॅडम आहेत डेप्युटी कलेक्टर, त्या आणि चंद्रकांत पवार सहाय्यक निबंधक ह्यांची आणि इतर अधिकारी होते, म्हणजे नावं नाही माहिती मला आता, त्यांच्यात मिटिंग झाली आमची. तर त्यांना जे जे आम्ही मुद्दे सांगितले, जे असं आता आपल्याला सांगतोय, ते त्यांना पटवून दिले, एव्हिडन्स दिले, मयत लोकांच्या डेथ सर्टिफिकेट दिल्या.
ह्याच चंद्रकांत पवार साहेबांच्या ऑफिसमधलं पत्र असं आहे की 2022 साली AGM झालीच नाही, आमचा कुठला अधिकारी नव्हता, काय नव्हतं, सगळं आहे. ते त्यांना इव्हिडन्स पुरलं, म्हणजे ह्याच्यावर कारवाई करा आणि ह्याच्यावर आम्हाला पत्र द्या. ते म्हणतात तुम्ही उपोषण मागे घ्या, आम्ही कारवाई.
AGM झाली नाही असं तुम्ही म्हणताय, मग तरी पण सुद्धा आता हे जे तुम्ही प्रकरण म्हणताय ते कसं काय आलं?
सांगतो ना. विषय असा आहे की मी काय म्हटलं मगाशी, 144 परिपत्रक अंतर्गत जी तिवारी केसचा जो हायकोर्टाचा निर्देश आहे तो कसा आहे की जेव्हा एखादा नवीन प्रपोजर येतं, त्या प्रपोजरचा जेव्हा येतो ना तेव्हा जो लिपिक असतो SRAचा तो त्याची चौकशी करतो. नंतर ते फेज वाईज म्हणजे 1 नंबर 2 नंबर त्यानंतर ते डिपार्टमेंट वाईज तुमची चौकशी होते. पहिलं येतं सहाय्यक निबंधन, माझ्या माहितीनुसार भाई तिकडे पत्र गेलं, त्यांनी चौकशी केलं नाही. असं करत करत सगळ्यांनी घोटाळे केले. याच्यामध्ये असं झालं की जेव्हा प्रपोजर येतो त्याला आपण मिनिट्स लावतो AGMच्या. तर AGMच्या मिनिट लावल्या गेल्या कधीच्या 2014 सालीच्या. आता आमचं का म्हणणं आहे, आम्ही डेव्हलपमेंटला कधी विरोध केला नाही, तेव्हाही नाही केला, आताही नाही करत. आमचा डेव्हलपरला विरोध आहे, भाषा समजून घ्या. तेव्हा आम्ही 2014 साली ज्या साईन दिल्या तेव्हा त्यांनी रिझर्व्ह बिल्डर आणला आणि ह्याच सोसायटीच्या कारस्थान लोकांनी काय केलं तर एरियामध्ये पत्रक वाढले की हा जो लकडावाला बिल्डर आहे कॅपेबल नाही आहे, त्याच्याकडे पैसे नाहीत वगैरे वगैरे काय काय लिहिलं होतं. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. AGM तेव्हा 2014 साली झाली होती, त्याचे साईन आहेत. त्या साईन ज्या झाल्या होत्या आणि डिझर्व बिल्डर आला होता तो त्या साईन त्यांनी 2022च्या AGM दाखवली, खोटी AGM bogus, ती त्यांनी जोडली आणि त्याचा प्रस्ताव सादर केला गेला. आता जेव्हा प्रस्ताव सादर केला, पुढे काही घटना घडल्या, नंतर LYचा विषय आला, तर आम्हाला समजलं अरे चाललंय काय. मग आम्ही RTI टाकले, माहिती काढली तर समजतो की 2022 AGM लावलंय. अरे ती बोगस आहे सगळी, मग तुम्ही प्रपोजल घेतला कसा काय?
म्हणजे बिल्डर चेंज झाला तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलीच नव्हती.
ते माहितीच नाही कोणाला, अजिबात नाही. डिझर्व आला तो गेला कुठे?
तुमच्या मते तुमचा बिल्डर तोच आहे, अगोदर जो तुम्हाला सांगण्यात आलेला होता तोच.
येस, कसं असतं कुठल्या AGMला माहिती पडलं पाहिजे, एरियात माहिती पडलं पाहिजे. आम्ही पण काल हा कलेक्टर मॅडमला प्रश्न केला त्या मीटिंगमध्ये की मॅडम जेव्हा बिल्डर बदलला जातो अचानक, डिझर्व गेला कुठे आम्हाला काय माहिती, ते आम्हाला विचारतात, तर आम्ही सोसायटीला विचारा, आम्हाला माहीत नाही, ते सांगतो ना आम्ही हा डिफॉल्टरला घेऊन का आले. आता डिफॉल्टर डिफॉल्टर मी का ओरडतोय, कारण आमच्या इथे काही प्रवर्तक यार कामाला आहेत, ॲडिशनल डायरेक्टर पदावर आहेत, या लोकांना लय घोटाळे गेले त्या गोष्टीमध्ये. म्हणजे ह्यांचे बलीचे वगैरे आम्ही का बना, तुम्ही त्याकडे कामाला असाल, तुम्ही त्याकडे बांधील आहेत समजू शकतो आपण, पण त्यासाठी आम्ही आमची घरं तोडणार नाही ना. तुम्ही तुमची कशी करा, आमचं काय म्हणणं आहे त्याच्यामध्ये, आम्हाला याच्यामध्ये वेळा करू नका. हीच आमची रितसर मागणी आहे शासनाकडे. आणि दुसरी गोष्ट अशी होती, मुद्दा नंबर 4 आमचा असा आहे की ह्याच्या विरोधात नियम काय सांगतो, तक्रारी करा. आम्ही अनेक तक्रारी केल्या. DB Patil मी नाव का घेतोय, त्यांच्याकडे जेव्हा जेव्हा तक्रारी गेल्या ते कचऱ्या डब्यात गेल्यात, आम्हाला न्याय भेटला नाही. काही आमच्या ते समाजसेवकांनी समिती स्थापन केल्या आम्ही, गणेश नगर बचाव समिती वगैरे, ते तक्रारी दाखल झाल्यात. काही AGRCला केस दाखल झाल्यात. त्याच्यानंतर HPCला 2012पासून त्या जागेसंदर्भात केस आजही प्रलंबित आहे. HPCचं AGRC झालं, पण तरी पण ज्या प्रलंबित केस आहेत तिथंच आमचा मागाशी पण तोच विषय झाला. पण प्रलंबित केस हा विषय नायर मॅडम जे आपल्या सचिव आहेत त्यांनी आता आदेश दिले की त्याचा निकाल लावा. तर आमचे रस्त्यावर याची पाली येते विनाकारण तुमच्यापासून, लाल फितीच्या कारभारापासून, तर त्यांनी ते HPC घेतले आता रेकॉर्डवर.
त्याच्यानंतर ह्या जर केस जर प्रलंबित असतील तर आम्हाला न्यायालयात जाता येत नाही जिथपर्यंत हा निकाल लागत नाही. मग आम्ही काय करायचं? आणि हे लोक NOC देत सुटले संगनमत करून अधिकाऱ्यांशी. मग उद्या जर 3338 नोटीस काढली असं संगनमत करून तर आम्ही काय करायचं? ह्या ज्या महिला ज्या आहेत त्यांची मुलं बाला बारकी आहेत, त्यांनी काय करावं? आता दुसरा विषय असा की ह्यांची मशाल एवढी वाढली या कार्यकर्त्यांची, लकडावाल्यांच्या जे आहेत सोसायटी, लोकांच्या घरात घुसतात. एक उदाहरण सांगतो, ह्या लता आमच्या मामी लागतात अशा, त्या मेंबर आहेत, त्यांची एक बिचारी सून आहे घरात, ठीक आहे, त्यांचंच आहे सगळं, तिच्या घरात डायरेक्ट घुसले. ओके, ती बिचारी आपल्या तान्याबालाला दूध पाजत होती, एक शर्मेची गोष्ट आहे ही. आणि काही यांचे कार्यकर्ते घुसले आणि डायरेक्ट तिला बोलले घर, म्हणजे त्या संदर्भात नोटीसचा विषय. कसं वाटतं? उद्या त्याच लोकांनी त्याचा फायदा घेऊन काय केलं असतं तर जबाबदार कोण? त्या महिलेने पोलीस तक्रार केली वगैरे झालं. ह्या घटना दुर्दैवी घटना आहे.
म्हणजे ते कार्यकर्ते आहेत ना, असे घरोघरी सर्वांना किंवा पर्सनली फोन करून सांगतात की तुम्ही हे पैसे घ्या, आम्ही जे काय देतो ते, आणि तुम्ही तुमची घरं खाली करा. अशी घरं कशी खाली करणार? आणि जर उद्या आम्ही असं रस्त्यावर आलो, हे लोक म्हणतात तुमच्यावर आम्ही डायरेक्ट बुलडोजर, तुम्ही नाही घरं खाली केली तर आम्ही बुलडोजर फिरवणार तुमच्या घरांवर. मग आम्ही जर बेघर झालो तर याला जबाबदार शासन असणार.
डायरेक्ट घरात घुसल्याची
आम्ही सरळ आत्महत्या करणार तिथे. मग
डायरेक्ट घरात घुसल्याची जी घटना तुम्ही आता म्हणताय, अशा घटना किती वेळा अशा झालेल्या आहेत, घटित झालेल्या आहेत का?
ते करतेच आहेत ना, ते सर्वांना सांगतेच आहेत.
वारंवार या घटना घडतात.
हा, सर्वांना आज तागायत ते आम्ही इथं उपोषणाला आलो ना, तरी आज तागायत आमच्या बरोबर ते फोनवर वगैरे सांगतायत की तुम्ही पैसे घ्या, त्याच्या पाठी काय लागता, तुम्ही का जाता तिथे उपोषणाला, पैसे घ्या, हा, आणि तुम्ही घर खाली करा, असे म्हणतात ते लोक.
90,000 रुपयाचा गाजर देऊन आमचा 90 लाखाचा जो रूम आहे सध्याच्या, कारण आमचा ना जागा कसं झालं मॅडम, आमची जागा मोक्याची जागा आहे, ज्याचा आम्ही जरी बाजारभाव काढलात ना तर आम्हाला 70-80 लाख कुठेच नाही, एक नॉर्मल घरायचे. आम्ही खरंच 90,000मध्ये विकले जाऊ? आमच्या शहरात कोणत्या दिसते?
आणि तुम्ही पण एक विचार करा, 90,000ला हल्ली रूमची प्राइस आहे का कुठेही?
किती किती कुटुंब आहेत तिथे सध्या आता वास्तव्याला, किती संख्या आहे?
त्यांनी 92 लोकांचा असा चार्ट लावला आहे, ठीक आहे. तर 92 लोकांमध्ये त्यांची ही म्हणजे की ट्रान्झिट कॅम्प 1च्या 2च्या नावाखाली हे खाली व्हावं. आमचं हेच म्हणणं आहे की तू दुसरीकडे जा ना, आमच्या मागे का लागला? आम्ही तुझ्या सोसायटीमध्ये आहे नाही, आम्ही तुझ्या संबंध नाही, दुसरीकडे कशी कर, मेंबर पण नाही.
आणि तुझ्या सोसायटीचे आम्ही मेंबरही नाहीये, तर तू आमच्याकडे का? जे कार्यकर्ते आहेत ना तू विकत घेतलेस, त्यांची पहिला तू घरं हे करायला जा ना, मोडायला जा, त्यांच्याकडनं तू सुरुवात कर, त्यांची घे. आम्ही तुझे सदस्य नसताना, आम्ही दुसऱ्या सोसायटीचे सदस्य असताना तू आमच्याच घरावर तुझा डोळा का?
मग कुठेतरी बिल्डरकडून या आपल्या समितीच्या लोकांना हाताशी घेऊन या घटना घडवून आणल्या जात आहेत असं काही वाटतंय का तुम्हाला, की धमकावणं घरात
हो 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 हो.
हो हो हो, काल पण तेच झालं. जेव्हा आम्ही काही विषय मांडले, ताईने पण चांगले तिथे बोलले. तात्काळ त्या मॅडमनी जेव्हा ही घटना आम्ही सांगितली, जसं मी आता बोललो आपल्या मीडियासमोर त्या महिलेची घटना, मॅडम थोड्या भरपूर चिडल्या, कारण त्यांना पण ह्या गोष्टी, कारण काय होतं माहिती आहे, आपण पत्रावर करतो सक्षम प्राधिकारी आणि मुख्य कार्यकारी, पण दुर्दैव असं आहे जेव्हा पत्र जातं ना तो खालचा जो लिपिक असतो घेणारा तो काय करतो, अरे याचा आहे ना, असे लय पत्र येतात ते ढकलून, ते तिथपर्यंत पोहोचत नाही, वरच्या अधिकाऱ्याला माहितीच नाही पडत. हे एकमेव असं मैदान आहे, डायरेक्ट तिथं माहिती पडतं मी ह्या लोकांनी काय कांड केलंय.
म्हणजे खालच्या लेवलवरती जे काम करणारे लिपिक म्हणा किंवा जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांच्याकडून हा गहाळ कारभार केला जातोय, हा आरोप तुम्ही स्पष्ट करताय का या ठिकाणी?
त्यांच्या
100%. आणि आज पण अशी घटना घडली. आता आम्ही जाऊन आलोय चंद्रकांत,
काल पत्र दिलेलं ते अजून त्यांच्याकडे पोहोचलंय नाही.
हा हा हे दुर्दैव.
आमच्याकडे डिस्पॅचची कॉपी आहे.
आता काल आम्ही मिटिंग घेतली, एवढं मोठं तुमच्या नायर मॅडमच्या आदेशाने मिटिंग झाली, जर आम्ही डिस्पॅच जर शर्ट दिलाय तुमच्याकडे यायला नको. आज चंद्रकांत बाबासाहेब आम्हाला सांगतात अरे तू कालचा पेपर कुठे आहे? अरे तुम्हाला माहिती.
आणि त्यांनी काल आम्हाला प्रॉमिस केलेलं आज आम्हाला देणार म्हणून लेटर.
मग हा प्रकार जेव्हा त्यांच्या समोर
तुम्ही स्थगित करा.
तुम्ही स्थगित करा म्हणाले, उपोषण
आला तेव्हा त्यांचं
तेव्हा त्यांचं उत्तर
स्थगित करा.
उत्तर काय आलं?
असं आलं की जो झिटे साहेब जे आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचे असिस्टंट, ते नेहमी असं करतात म्हणे आणि आम्हाला कामाला लावतात. अरे तुम्ही एक दुसऱ्याचं उन्हे धुणे करतात, पण आमचा काय संबंध आहे? या बिचाऱ्या गरीब बायका इथं उन्हात बसल्यात, बघताय आपण, तुमच्या चुका आम्ही काय निस्तारायच्या?
कोणती कारवाई करण्याचं त्यांनी ऍक्शन घेतली नाही का त्यांच्यावर?
दिली आता पत्र देण्याचं.
आता कसं माहिती आहे, शेवटी हे एका मालेचे मणी आहेत मॅडम, लाल लाल पितीचा कारभार आहे, एकमेकाला वाचवणार जे आम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणून आम्ही काय म्हणतो, तुम्ही लेखी द्या, तुम्ही बोलता ना उपोषण थांबवा वगैरे, हे सगळं लेखी द्या, कालावधी पाहिजे 100% घ्या, आम्ही तोपर्यंत थांबू, पुन्हा चालू करू. हे आमच्याकडे झाणार एव्हिडन्स. उद्या जेव्हा 33 38 चुकून ह्या लोकांनी पैसे दाबून नोटीस काढली ना, तर आमच्याकडे हे पुरावे असणार, एवढ्या लोकांचे साईन आहेत, तेव्हा आम्हाला सांगता येईल बाबा तुमच्या विरोधात बसलो आणि तुमचंच पत्र आहे. कलेक्टरला आपण तेच बोललो, तुम्हीच नंतर साईन करता 33 38ला, मग आम्ही काय करणार? मग तेव्हा त्यांची टूप खोलली. म्हणजे आता जे आम्ही उठाव केलाय, ॲटलिस्ट शासन जागं झालंय, म्हणजे कुठेतरी काहीतरी चुकीचं घडलंय आणि आपल्या माध्यमातून तर 100% आम्हाला न्याय भेटेल याची आम्हाला खात्री आहे. म्हणून आपल्या माध्यमातून आमची एवढीच विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये हा विषय पोहोचवा. चांगले मंत्री आहेत ते, त्यांना हा विषय माहिती नाही 100%. गृहमंत्री आपले जे एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांनाही माहिती नाही, त्यांना जर विषय समजला ना हा लकडावाला गेलाच 100%, पण त्यांना पोचवा असं आमचं मत आणि आम्हाला न्याय द्या.
माझा प्रश्न असा आहे, आता मूळ तुमचं मूळ मागणी काय आहे बिल्डर बद्दल किंवा काय?
ठीक आहे, लकडावाला हटवा, गणेश नगर वाचवा.
लकडावाला हटाव, लकडावाला हटाव, लकडावाला हटाव, लकडावाला हटाव.
गणेश नगर बचाव, गणेश नगर बचाव, गणेश नगर बचाव.
माझं नाव देवदास उमाजी गुंडे. आम्ही इथे लकडावाला जो बिल्डर आहे त्याच्या उपोषणाला बसलो, कारण गेली महिनाभर त्यांनी जे आमच्याबरोबर जे म्हणजे प्रकरण चालू आहे, बॅनरबाजी केलेली आहे आणि त्याच्यावर आमची नावं लिहिलीत आणि त्याच्यावर स्पष्टपणे तो नोटीस द्यायला घरात माणसं पाठवतोय, पण आम्ही त्या नोटिसा घेत नाही, कारण आम्ही त्याचे मेंबर नाही, काही नाही. तरीसुद्धा तो बॅनरवर आमची नावं लिहून सांगतोय की 95,000 घ्या आणि रूम खाली करा, आणि त्यांनी LOI मिळवलं आहे आणि ते आमची घरं तोडण्याची, तो जर तुम्ही खाली नाही केले तर आम्ही बुलडोजर लावून तुमची घरं तोडून टाकू. तर ह्यासाठी ह्या शासनाच्या सगळ्या काही जो गैरकारभार झालेला आहे ह्याच्या विरोधात करण्यासाठी आम्ही आता उपोषणाला बसण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. आणि आम्ही जेव्हा कलेक्टरकडे जातो तेव्हा कलेक्टर काय म्हणतात, तुम्ही जर परिशिष्ट 2च्या विरोधात आहेत तर तुम्ही कोर्टात जायला पाहिजे, अपील करायला पाहिजे. तर अपील करण्यासाठी आमच्याकडे काय एवढे 5-10 लाख रुपये गरीब आहेत सगळ्या महिला आणि रस्त्यावर भाजी विकणारे वगैरे आहेत, तर ते त्यांचा असाच धंदा आहे फेरीवाले डायरेक्ट म्हणजे असे, तर त्यांच्याकडे एवढे पैसे कुठून येणार आणि ते आम्ही अपील कसं करणार? शासन चुका करत आहे आणि त्या भोगायच्या आम्ही. हे ह्याच्यासाठी आम्ही ह्या आझाद मैदानावर आम्ही आता आम्हाला जोपर्यंत न्याय नाही मिळत तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
शासन प्रशासनाचा हा जो सावळा गोंधळ आहे हा तुम्हाला कधीपासून कळला आणि कशा पद्धतीने बाहेर आला?
आता गेल्या पद्धतीने म्हणजे त्यांनी पहिली आम्हाला नोटीस द्यायची सुरुवात केली होती, तर त्या नोटीस आम्ही पोस्टामार्फत वगैरे किंवा त्यांचे कार्यकर्ते घरात येत होते त्याच्या पण आम्ही नाकारल्या, कारण ती नोटीस गव्हर्नमेंटची नव्हती, ती गणेश सेवा SRA ह्या मंडळाची होती, तर त्यांचा आणि आमचा काही संबंधच नाही, तर त्या नोटीस घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मग त्यांनी काय केलं, आता बॅनरबाजी सुरुवात केली आहे, ठिकठिकाणी बॅनर लावलीत आणि आमची त्याच्यावर नावं लिहिलीत की हे रूम तुटणार आहेत आणि हे तुम्ही जर तुम्हाला याच्या बाबतीत असेल तर हे 95,000 घ्या आणि रूम खाली करा, नाहीतर आम्ही मग बुलडोजर लावू. असे प्रकारचे धमकीवजा बॅनर सगळीकडे आमच्या इथे लावलेले आहेत.
संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला भेट दिली पत्रव्यवहार झाल्यानंतर, काय म्हणणं आहे त्यांचं?
हां, संबंधित अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही याच्याबाबत आता चौकशी करू, तात्पुरतं तुम्ही उपोषण थांबवा. आम्ही त्यांना सांगितलं भेटीदरम्यान की तुम्ही जर आम्हाला असं जर पत्र देणार असाल आणि ते पहिलं LOA थांबवा, जो त्याला LOA दिलेला आहे तो 3 महिन्यासाठीच असतो, तर ते LOA दिला आणि तुम्ही त्याला ट्रान्झिट कॅम्प बांधण्याची एक परवानगी दिली आहे ती पण थांबवा आणि आमच्या ह्याला तुम्ही उत्तर कसं काय देता काय देता त्याच्यावर आम्ही बोलू उपोषणाचा आमचा म्हणजे दिनक्रम तो साधला जाईल.
आता या बिल्डर विरोधात आपली विरोध आहे की इतर कोणी बिल्डर, तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीची मागणी आहे त्याची?
हां, आमची मागणी अशी आहे की शासनाने कोणी बिल्डर शासनाचा द्यावा, ज्या अभय योजना शासनाच्या आता सध्या सुरू आहेत, ज्या मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केलेल्या आहेत त्याच्यामार्फत कोणीही बिल्डर यावा, पण हा डिफॉल्टर बिल्डर ज्याने कारण आमच्यासमोर शांतीनगरमध्ये त्यांनी सगळ्यांच्या रूम तोडल्यात, मी तुम्हाला डेव्हलप करून म्हणून सांगतो, आजही शांतीनगरचे लोक उघड्यावर असे पालं पडदे लावून राहत आहेत. आजही आता त्यांनी सुरुवात केली की छोटं छोटं विट्यांचं किंवा पत्र्याचं घर बांधायला, त्या लोकांना अजूनही तिथं घरं बांधलेली गेलेली नाहीत. आणि असं बिल्डर आहे की ह्या बिल्डरचं कुठेही मुंबईमध्ये पूर्ण झालेलं काम नाही का असे त्यांनी लोकांना दिलेले आहेत असं. त्यामुळे ह्या अशा डिफॉल्टर बिल्डरच्या ह्या कारणाने आमची विनाकारण घरं तोडण्याचा जो घाट घातला आहे तो शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, ही आमची मुख्य मागणी आहे.
त्याच बिल्डरला तिथे आणण्यामागे काही राजकीय हात असल्याचं तुम्हाला वाटतं?
हां, नाही, त्याच बिल्डर आणण्यामागे आमच्याकडे जी गणेश नगरची कमिटी आहे, जी म्हणजे अध्यक्ष, सेक्रेटरी वगैरे, चेअरमॅन, महाडिक वगैरे असं त्यांची जी कमिटी आहे, त्यांनी त्या बिल्डरला तिथं आणले आहेत आणि त्याच्यामध्ये ते गोट्या महाडिक वगैरे ते त्याच्या पेरोलवर आहेत. हां, तर हे चाळक्या वगैरे त्याच्या पेरोलवर आहेत. तर त्यांच्या थ्रू त्यांनी परत त्यांनी त्यांना त्या बिल्डरला आणलेलं आहे आणि त्यांचा याच्यामध्ये हात आहे. आणि त्यांचं कसं आहे, आम्ही त्यांना प्रत्येक वेळी कमिटी मेंबर जे असतात ते 5 वर्षांनी चेंज झाली पाहिजे, तर ते 5 वर्ष चालत नाही. ते शाळा चालवत आहे, शाळेमध्ये डोनेशन घेत आहेत आणि ते डोनेशनचा गैरवापर करतो. फक्त 1 कोटी बॅलन्स दाखवत आहेत, पण असं बघायला गेलं तर डोनेशन 40,000 प्रत्येक मुलामागे घेतलं तर 3 करोड महिन्याला डोनेशन होतं आणि ते डोनेशनचा वापर हे असं आमच्या विरोधात करतात. आम्ही त्याला विरोध करतो की तुम्हाला 5 वर्ष झालीत, आता खाली करा. तर ते काय खाली करत नाही. ते आमची केस ह्याच्यामध्ये धर्मादाय आयुक्ताकडे चालू आहे, पण ते त्यालाही त्याचा अजून काही निकाल लागत नाही. ते इन बिटवीन म्हणजे त्यांच्याकडे पैसा असल्यामुळे ते मॅनेज करतात आणि आम्हाला असंच ते झुलवत ठेवतात आणि आम्ही त्यांना विरोध करतो कमिटीमध्ये, म्हणून ते आमचीच घरं तोडायचं हा असं त्यांनी हा केलेलं आहे, घाट घातलेला आहे.
कुठेतरी खाजगी सरकारी योजनांमध्ये केराच्या टोपल्या दाखवून हे स्वतःची पोळी भाजण्याचा कुठेतरी यांचं कार्यक्रम आखला जात आहे असं कुठेतरी तुम्हाला वाटतं आहे का?
हां हां, आखलं जात आहे.
हो, 100%.
हो हो हो, 100% नक्की.
एकूणच SRAच्या नावाखाली ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार मुंबईसारख्या वडाळा या ठिकाणी होत आहे, जनतेची दिशाभूल करून बिल्डरला प्रायव्हेट पद्धतीने या ठिकाणी आणलं जाऊन बिल्डरकडून जनतेच्या घरात घुसून यांना धमकवण्याचा जो प्रकार या ठिकाणी चाललेला आहे, याचा विरोध दर्शवण्यासाठी आज वडाळ्याचे जे रहिवासी आहेत ते आज आझाद मैदान या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या हक्काची लढाईसाठी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आपल्या मागण्या या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगितलेल्या आहेत. त्या मागण्या पूर्ण होण्याची इच्छा ते आपल्या सरकारकडून करत आहेत. मुंबईहून मी मंजिरी, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.